कारण साधारण 20 एक वर्षापूर्वी हा सिनेमा मी केला होता बाळूमामांचा, आणि त्यात बाळूमामांची भूमिका मला साकारायला मिळाली होती. त्याला 20 वर्ष होऊन गेलीत.
योगायोग म्हणायचा म्हणजे.
हो, योगायोग.
नमस्कार, मी मधुरा शिधाळे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मी आज आलेली आहे तुम्हा सगळ्यांची लाडकी मालिका बाळूमामाच्या नावानं चांगभलच्या सेटवर आणि माझ्याबरोबर आहेत बाळूमामा अर्थात अभिनेते, ज्येष्ठ अभिनेते प्रकाश धोत्रे. नमस्कार सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं कलाकृती मीडियावर.
नमस्कार नमस्कार,
आणि मला असं वाटतं की तुमच्या रूपाने एक नवीन अध्याय चालू होतोय असं म्हटलं तरी ते चुकीचं नाही ठरणार.
धन्यवाद.
आत्ता आपण लाईव्ह लोकेशनला आहोत आणि तुम्ही पहिला तुमचा शॉट आज छान शूट करून आलेला आहात. कसा आहे हा अनुभव नवीन?
अनुभव प्रचंड सुंदर आहे. मी अजून त्या स्वप्नातून बाहेर आलेलो नाही आहे, त्या धक्क्यातून, की मी बाळूमामा साकारतो आहे, पहिली गोष्ट. कारण आत्तापर्यंत छोटा बाळूमामा, तरुणपणचे बाळूमामा आणि आता वयस्कर बाळूमामा या 3 फेजमध्ये ही सिरियल आहे. आता नवीन अध्याय खरंच त्या माझ्या बरोबरीनं चालू होतोय आणि मला त्याचा भाग, त्याचा हिस्सा व्हायला मिळतोय. माझ्यासाठी खूप आनंदाची आणि भाग्याची गोष्ट आहे.
किती छान. तुमच्या आधी ही भूमिका केली होती सुमित पुसावळे यांनी, तर इतकं भरभरून प्रेक्षकांचं प्रेम मिळालं होतं मालिकेला, त्याला, त्याच्या भूमिकेला, आणि आता त्यानंतर ही जबाबदारी आता तुमच्यावरती आहे. तर ज्यावेळेस पहिल्यांदा एक तुम्हाला कळलं की आता ही भूमिका साकारायची आहे, तर त्यावेळेस थोडंसं दडपण आलं होतं का? कारण का इतके वर्ष मालिका चालू आहे आणि कॉन्स्टंट एक तो TRP जो आहे मालिकेचा तो तितकाच आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आणि प्लस भूमिकेचं एक दडपण, ह्या सगळ्या गोष्टींचं एक एकत्रित असं टेन्शन आलं होतं का तुम्हाला?
टेन्शन असं नाही, माझी इच्छा होती. कारण साधारण 20 एक वर्षापूर्वी हा सिनेमा मी केला होता बाळूमामांचा, आणि त्यात बाळूमामांची भूमिका मला साकारायला मिळाली होती. त्याला 20 वर्ष होऊन गेलीत.
योगायोग म्हणायचा म्हणजे.
हो, योगायोग. आणि मनापासून इच्छा होती की पुन्हा बाळूमामा करायला मिळावं, कारण सिनेमा आणि आत्ताचा जो ह्याचा हे आहे प्लॅटफॉर्म सिरियलचा, तो खूप जास्त लोकांपर्यंत बाळूमामा पोहोचतायत आणि लोक त्या पद्धतीनं कनेक्ट होत आहेत या सिरियलला. पहिली गोष्ट, छोटा बाळूमामा आणि तरुणपणचे बाळूमामा यांनी आत्तापर्यंत खूप छान पद्धतीने ही सिरियल पोहोचवलेली आहे. तर त्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं थोडंसं दडपण आहे, कारण आता ह्या वयस्कर ह्याच्यामध्ये मी माझ्या परीनं 100% प्रयत्न करतोच आहे देण्याचा, आणि तो जुना अनुभव पाठीशी आहेच आहे. बाळूमामांचा अभ्यास आहे. मी स्वतः बाळूमामांचा गेली 20-25 वर्षापासून भक्त आहे. नियमितपणे आदमापूरला जातो, दर्शनाला जातो, समाधीवरती माथा टेकून येत असतो. पण आता प्लस ही जी काही आधीच्या सुमितनी म्हणा किंवा छोट्या बाळूमामांनी म्हणा, ज्या काही पद्धतीनं सिरियल लोकांपर्यंत पोहोचवलेली आहे, तर टेन्शन त्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं आहे की मलाही त्या पद्धतीनं लोकांनी स्वीकारावं, तेवढंच प्रेम लोकांचं मिळवण्याची जबाबदारी माझ्यावरती आहे आणि त्या पद्धतीनं हा कंटेंट लोकांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी नॅचरली लीड म्हटल्यानंतर माझ्यावरती ती येते, तर त्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं थोडंसं टेन्शन आहे. पण बाकी अभ्यास आणि आशीर्वाद मामांचा आहे तो आहेच, त्याच्यामुळे आम्ही व्यवस्थित खूप अजून खूप चांगल्या पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचू याची खात्री आहे.
नक्कीच. आणि तुम्ही आजवर अनेक मालिकांमध्ये काम केले, अनेक चित्रपटांमध्ये काम केलेलं आहे आणि तुम्ही जसं आत्ता म्हणालात की तुम्ही गेली अनेक वर्ष बाळूमामांची भक्ती तुम्ही करता, तुम्ही जाता तिथे दर्शनाला. इतक्या वर्षामध्ये तुम्हाला काही असा वेगळा अनुभव आलाय का जो आता तुम्हाला ही भूमिका साकारताना कामी येणार आहे?
अनुभव एक नाही आहेत, खूप अनुभव आहेत. खूप अनुभव म्हणजे आधी सगळ्यात मोठा चमत्कार म्हणायचा आहे की मी स्वतःच बाळूमामांच्या भूमिकेमध्ये आहे, हाच माझ्यासाठी मोठा चमत्कार आहे. पहिली गोष्ट, इतक्या वर्षानंतर पुन्हा मुळात ह्या वयामध्ये अशा पद्धतीनं तुम्हाला लीडला घेऊन एखादा प्रोजेक्ट सुरू होणं, एखाद्या प्रोजेक्टमध्ये तुम्ही लीडला असणं, ह्या शक्यता तशा फार कमी असतात. कित्येक सिरियल्स म्हणा किंवा प्रोजेक्ट म्हणा, यंग हे जनरेशन त्याच्यामधले लीडला वगैरे जनरली असतं. आमच्या एज ग्रुपसाठी एखादं असं लीडचं कॅरेक्टर घेऊन येणं आणि त्याच्यावरती सिरियल असणं ही फार क्वचित त्या गोष्टी घडतात या. आणि त्या पद्धतीनं त्यातल्या त्यात मामांचा रोल करायची पुन्हा एकदा मला संधी मिळते, हे माझ्यासाठी खरंच भाग्य आहे. त्याच्यामुळे हाही एक चमत्कार आहे. आणि असे कित्येक चमत्कार आहेत फॅमिली पॉईंट ऑफ व्ह्यू किंवा फॅमिली फ्रंटला घडलेले म्हणा, किंवा आता त्या दिवशी मागच्या आठवड्यात मी पुन्हा आदमापूरला गेलो होतो तेव्हाचा म्हणा, असे प्रचंड चमत्कार आहेत. आणि मला जागोजागी त्याची प्रचिती येते. खरं तर
किती छान. मला असं वाटतं की हा त्यांचा एक आशीर्वादच म्हणायला हवा आणि ह्या आशीर्वादाचं फळ तुम्हाला नक्कीच मिळणार आहे.
आशीर्वाद आहे.
जितकं या मालिकेला यापूर्वी प्रेम मिळालं होतं तितकंच तुम्हाला आणि तुमच्या भूमिकेला पुन्हा एकदा मिळणार आहे, यात खरंच शंका नाही आहे. खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून, वेळात वेळ काढून तुम्ही गप्पा मारल्यात. Thank you so much. Wish you all the best.
Thank you.
खूप खूप धन्यवाद.
न चुकता न विसरता कलर्स मराठी दररोज संध्याकाळी 7:30 वाजता बाळूमामाच्या नावानं पुन्हा एकदा नव्यानं चांगभलं चांगभलं.
धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा. रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.